गिधाड म्हणलं की आवी तुला काय आठवतं?
गिधाड गँग. छकुला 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 म्याव, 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 म्याव.
तो एक पाऊल पुढे जातोय, वाघ एक पाऊल पुढे येतोय. असं वाटतंय ना याला घरी घेऊन जावं. काय म्हणतोय बिलवा?
काय?
नमस्कार, मी गौरी. आज आहे आपला आयोवा ट्रिपचा दुसरा दिवस आणि आता सकाळची वेळ आहे, सकाळचे साडेसात वाजतात. तर इथं कॉम्प्लिमेंटरी ब्रेकफास्ट आहे या हॉटेलचा, तो घेणार आहोत आम्ही. आणि त्यानंतर इथं जवळच एक खूप छान असा पूल आहे, ब्रिज आहे, तर त्याच्यावर एक फेरफटका मारावा असा विचार करतोय. त्याच्या जवळच एक जॅपनीज गार्डन सारखं एक स्ट्रक्चर आहे, तर तिथे सुद्धा आम्हाला ते सुद्धा बघायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग पुढचा एक खास दौरा आहे. चला आता माझी आवराआवरी सुरू आहे, आता आम्ही इथून चेकआउट करू आणि ब्रेकफास्टसाठी जाऊ.
Are you in here? Compass, no. Are you in here? Compass, no.
चला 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 पटकन चला, जायचंय आपल्याला अजून. इथून आता आम्ही सगळंच सामान घेऊन निघतोय, कारण चेकआउट केलेलं आहे. आज ठरलेली ठिकाणं बघायची आणि मग डायरेक्ट घरी जायचंय, त्यामुळं सुट्टी संपणार आहे आज. इथं रिव्हर साईड वॉक विषयी आम्ही ऐकलं होतं आणि म्हणून म्हटलं चला हे हॉटेलच्या जवळ आहे तर जाता जाता हे पण करूया. आत्ता माझ्या मागं एक तुम्हाला जो ब्रिज दिसत आहे तर तो या देमोइन शहरातला खूप प्रसिद्ध असा ब्रिज आहे आणि इथं जी माणसं येतात तर ती याला व्हिजिट करतातच करतात. याच्यावरून एक मस्तपैकी रिव्हर वॉक घेतात आणि ही नदी आहे आणि या नदीचं नावसुद्धा देमॉइन्स रिव्हर असंच आहे. तर देमॉइन हे नाव फ्रेंच आहे आणि अमेरिकेत देमॉइन हे नाव असण्याचं कारण म्हणजे एकतर हे शहर खूप जु जुनं आहे आणि इथं आधी फ्रेंच लोकांच्या वसाहती होत्या आणि पहिल्यांदा तर या नदीचं नाव होतं देमॉइन रिव्हर. तर त्याचा शब्दशः अर्थ असा होतो की साधू संतांची नदी आणि त्यावरून या शहराचं नावसुद्धा देमॉइन असं पडलेलं आहे. D S M O I N E S असं याचं स्पेलिंग आहे, त्यामुळे ते वाचताना कन्फ्युजन होऊ शकतं. त्यासाठी मी तर आधी गुगलवर उच्चार चेक केला की काय ह्याचा उच्चार आहे, तर याचा फ्रेंच भाषेत देमॉइन असाच उच्चार आहे. खूप ऐतिहासिक परंपरा असलेलं असं हे शहर आहे, त्यामुळे आपण सुद्धा आता एक मस्तपैकी रिव्हर वॉक घेऊयात. खूप थंडी आहे खरं तर, पण तरीसुद्धा तितकंच प्रस प्रसन्न वाटतंय कारण सकाळी आठची वेळ आहे. बिल्लूला इतकी थंडी वाजतीये <laughs> की त्यांनी टोपीनं तोंड सुद्धा झाकलंय. मुलांना खरंच इंटरेस्ट नसतो अशा प्रकारच्या साईट सीइंग मध्ये किंवा काय. तर या ब्रिजचं नाव तुम्हाला इथे लिहिलेलं दिसतंय, Iowa women of achievement bridge. नाव तर मस्त दिलेलं आहे. In honour of Scott. Scott काय दिसतंय अभि? केहिल ना? हा.
खूप छान रचना आहे याची. आपला मुंबईचा वरळी सी लिंक, त्याची थोडीशी आठवण येते, पण तो खूपच मस्त ब्रिज आहे. रात्री हा ब्रिज अजून जास्त सुंदर दिसतो, कारण कलर चेंज होणाऱ्या एल ई डी लाईट्स लावलेले आहेत आणि अलीकडचं आहे अगदी, म्हणजे दोन हजार दहाला हा बांधलेला आहे आणि तो दोन्ही रस्त्यांना जोडणारा एक काय म्हणत आपण, एक फुटपाथ आहे म्हणता येईल आपल्याला. गोल असा हा रस्ता केलेला आणि गोलाकार आपण या पुलावरून फिरून येऊ शकतो. <laughs> इतका सुंदर ब्रिज आणि तिथे सुद्धा आहेच रंगरंगोटी केलेली. हे जगात ना सगळीकडे कॉमन आहे, सगळीकडे. हा धरण आहे खाली. या पुलाच्या अगदी समोर एक Robert D Ray Asian garden नावाचं एक गार्डन आहे आणि हे चायनीज पॅव्हिलियन दिसतंय आपल्याला इथे. तर आयोवामध्ये एशियन अमेरिकन्सनी जे योगदान दिलेलं आहे तर त्यांचं कौतुक करण्यासाठी म्हणून उभारलेलं असं हे छोटंसं दोन एकरातलं गार्डन आहे. पनेरा ब्रेडमध्ये आता मी ब्रेकफास्टसाठी आलोय. तर तिथं तिथला ब्रेकफास्ट बघून असं वाटलं यांनी काही पोटच नाही भरणार, त्यामुळे मग इथे आलोय आता ब्रिज वगैरे बघून.
हा मॅडम.
<laughs>
हा मॅडम. साहेब. चला.
चला, बापरे, आधीच भूक लागली आहे खूप आणि त्यात इथं एक एक मस्त मस्त पदार्थ दिसतात. पनेरा ब्रेड ब्रेडच्या वेगवेगळ्या व्हरायटीसाठी आणि सँडविचेससाठी, सूपसाठी वगैरे प्रसिद्ध आहे. तर आता आम्ही इथं सँडविचेस ऑर्डर करतोय. थोडा वेळ वाट बघितल्यानंतर आमची ऑर्डर आलेली आहे. मेडिटेरेनियन सँडविच मी आणि नम्रतानी घेतलं, पिलवानी क्लासिक चीज सँडविच घेतलं आणि अविनी एक सँडविच. बाकी चिप्स बिप्स काय कॉम्प्लिमेंटरी. आता नाश्ता करणार आणि पुढचा प्रवास सुरू. चला, आमचा ब्रेकफास्ट करून झालेला आहे. आता आम्ही निघालेलो आहोत झू बघायला.
Two, four, lion. Four, lion. Wow!
ए काय राहिनोयस का?
ब्रेकफास्ट झाला आमचा आणि ब्रेकफास्ट झाल्यानंतर आता आलेलो आहोत एक झू बघायला. प्राणी संग्रहालय इथलं चांगलं आहे असं ऐकून होतो. आता किती प्राणी बाहेर असतील माहिती नाही कारण थंडीत, पण जे प्राणी इंडोर आहेत ते तरी नक्कीच बघायला मिळतील. गेंडा वगैरे आहे हे वाचलेलं आहे मी आणि मी कधी आयुष्यात बघितलं नाहीये गेंडा बिंडा, त्यामुळे आज बघायला मिळणार आहे. तुम्हाला सुद्धा एक छोटीशी टूर, छोटीशी सफर या ब्लँक पार्क झूची देणार आहे.
आम्ही ही ट्रिप खूप एन्जॉय करतोय. याचं कारण म्हणजे इतक्या आरामात गोष्टी सगळ्या चाललेल्या आहेत, पण तरी सुद्धा आम्ही सगळीकडे वेळेत पोहोचतोय. कुठंच आम्हाला असं वाटत नाहीये की उशीर होईल किंवा काय.
दहा म्हणजे दहाला डोर उघडलं.
हो ना, आणि आपण किती वेळेत पोहोचतोय बघ ना. आम्ही म्हणतोय दहा म्हणजे दहाला डोअर उघडलाय त्यांनी. काल सुद्धा ते बॉटॅनिकल गार्डनमध्ये जिथं गेलो होतो तिथं बरोबर सहा म्हणजे सहाला गेट ओपन केलं आणि मग सगळेजण आत गेले. गर्दी दिसतीये बऱ्यापैकी तरी. मुलांसाठीचे छान छान गेम्स आहेत आणि सगळं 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 इथलं वाईल्ड थीमवर आहे. हो हो, हे कसलं छान दिसतंय. तिकीट स्कॅन करतोय आम्ही इथं. <clears throat> आणि आता आपण ऍक्च्युली बाहेर पडलोय.
आला बिलू काय?
Amerikecha जो राष्ट्रीय पक्षी आहे बाल्ड ईगल, गरुड, ते दोन दिसतायत लांब. चांगला मोठा पिंजरा केलाय ना अभि.
चिमण्या गेल्यात आतमध्ये.
आत <laughs> आतमध्ये आपल्या इकडे असतात तसल्या चिमण्या आहेत, त्या आपल्या निवांत फिरतायत आत. अजून हिवाळा असल्यामुळं आणि थंडी असल्यामुळं बऱ्याच प्राण्यापक्ष्यांना त्यांनी आत ठेवलेलं आहे. ओ, इथं फ्लेमिंगोज दिसतायत मस्त गुलाबी गुलाबी, आणि त्यांच्या तळ्याची स्वच्छता सुरू आहे, त्यामुळे ते आपले एका जागी उन्हाला जाऊन थांबलेत मस्तपैकी. आहेत का?
हा, समोर समोर काय कंगारूच आहे ना?
कुठे आहेत कंगारू? ओके, कंगारू आहे पण ते फार लांब आहे, है ना?
दिसलं का?
दिसतंय पण ते खूप म्हणजे, ओ सॉरी, खूप म्हणजे खूपच लांब आहे तिकडे. थांब, हे घे ना.
Kangaroo yeah!
काय म्हणतोय बिलवा?
काय?
Kangaroo yeah!
Kangaroo ये म्हणतोय.
Kangaroo yeah!
इथे कुंपण दिसतंय, त्याच्या पलीकडे हे कासव सोडलेले असतात, पण आता थंडी असल्यामुळे त्यांना इथे एका रूम मध्ये शिफ्ट केलेलं आहे. आज जाऊन बघूयात आपण. हे दोन कासव आहेत इथं, तसे आकाराने लहान आहेत, कारण याच्यापेक्षा खूप मोठे कासव बघितलेले आहेत मी याआधी सुद्धा. कासव खूप वर्ष जगतं आपल्याला माहिती आहे. तसेच हे दोन कासव सुद्धा बऱ्याच वर्षापासून अ, या प्राणी संग्रहालयात असणारे कासव आहेत. कासव बघून बाहेर पडल्यानंतर इथं शेजारीच एक अ, तळ्यासारखं आहे आणि तिथं त्यांनी पेंग्विन ठेवलेले आहेत. थोडंसं डोकं वर काढता येते पण पूर्ण वर येत नाहीयेत. आणि ते सगळे एकदम पोहताना दिसतात का तुम्हाला? एकदा इकडे डावीकडे येत आहेत, एकदा उजवीकडे जात आहेत आणि सगळे एका दिशेला पोहतायत. मला माहिती नाही तुम्हाला ते किती क्लिअर दिसतंय, पण इथं डोळ्यांनी ते बघायला खरंच खूप छान वाटतंय.
इथं खूप सारे सी लायन्स आहेत असं मी ऐकलेलं आहे आणि उन्हाळ्यात त्याचा शो होत असतो. हे काय उड्या मारताना दिस दिसतायत. इथून खाली एक अ, टनेलसारखं सुद्धा त्यांनी केलेलं आहे. म्हणजे आपल्याला अंडर वॉटर जाऊन ते बघता येतात सी लायन. तर आपण तसे बघूयात. मला असं वाटतं इथून बघण्यापेक्षा त्यांना खालून आपल्याला खाली जाऊन जवळून बघता येईल. तसे तर चार पाच सी लायन्स आहेत इथं, ते फिरतायत इकडून तिकडून. पण हे एक आहे ना, ते खरंच खूप फ्रेंडली आहे. आणि छान रिस्पॉन्ड करताय ते. त्याला जस्ट मी अ, एक पेपर नॅपकिन दाखवतीये. तर ते खूपच छान त्याला प्रतिसाद देतंय. भारी आहे हे. किती छान आहे हे आणि इतकं गुबगुबीत आहे ना. त्याचा कलर सुद्धा वेगळा आहे. बाकीचे सगळे जस्ट ग्रे कलरचे आहेत, काळ्या रंगाचे आहेत. पण हे असं मिक्स कलरमध्ये खूपच भारी दिसतंय. मला खूप आवडलंय हे. Meet M J the snow leopard. हो, इथं स्नो लेपर्ड बघायला मिळणार आहे. मला वाटतं इथं वाघ वगैरे सुद्धा असणार आहेत आत. कारण हे अशा उंच जाळ्या लावलेल्या आहेत म्हणजे म- आत असणार आहेत अशा प्रकारचे प्राणी. बघूयात आपण आत जाऊन. आई गं, इथं आत आल्या आल्या मला हा वाघ दिसलाय. डायरेक्ट तो असा दिसलाय ना आणि पुढं जायचं काही धाडस होत नाहीये. मध्ये काच आहे मान्य आहे, पण त्या काचेतून जे दिसतंय ना, वाघ वाघ असतो बाबा. हो हो, इकडून अजून एक आलाय. हा तर खूप जवळून बघायला मिळतोय आपल्याला. कसा ऐटीत बसतोय तो गोल फिरून. अहो, पण तिकडं तोंड केलं जरा, इकडं तोंड केलं असतं तर बरं झालं असतं, नीट बघता आलं असतं. याच्या आधी वाघ बघितलाय, पण ज्या ज्या वेळी वाघ बघितलाय ना, त्या त्यावेळी एक वेगळीच भीती वाटलीये. याला नाही भीती भीती काय आम्हाला माहितीच नाही. याला अजून माहितीच नाहीये ना की काय करू शकतो वाघ. तो एक पाऊल पुढे जातोय, वाघ एक पाऊल पुढे येतोय.
हे बघ, आला आला बिलवा आला तो. से हाय.
Hi.
हात लाव.
बराच वेळ वाघ बघून बाहेर पडलो आणि इथं दिसलंय गिधाड. गिधाड म्हणलं की आवी तुला काय आठवतं?
गिधाड गँग. छकुला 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 छकुला.
<laughs>
म्याव, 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 म्याव.
मला पण सेम हेच आठवतं. हा एक मला खूप भयानक पक्षी वाटतो, कारण खूप लहान असताना मी नदीच्या काठावर खूप गिधाडांना एकत्र बघितलंय. इकडं आफ्रिकेतले प्राणी असावेत, बोर्ड तर तसा लावलेला आहे. म्हणजे आता फायनली गेंडा वगैरे इकडं बघायला मिळणार आहे आपल्याला. लहान होते ना तेव्हा मला काही काही गोष्टींची अशी इतकी क्रेज होती, जे की आपण फक्त चित्र बघत असतो ना पुस्तकात वगैरे, आणि असं वाटत असतं एकदा तरी आयुष्यात हे बघायचं आहे यार. तसे बरेच प्राणी मला इकडं आल्यापासून बघायला मिळालेले आहेत. पहिल्यांदा तर इथं झेब्रा दिसेल असं वाटतंय. दिसलेला इथं आहे झेब्रा. आणि मला आधी काय समज होता माहितीये, झेब्रा म्हणजे असा छोटासा प्राणी असतो कुत्र्यासारखा. <laughs> असं वाटायचं असतात ना लहानपणी समज, पण तो चांगला गाढवा एवढा आहे.
चला आता दुसरा अ, आफ्रिकन प्राणी. याला का आत ठेवलंय? म्हणजे झेब्राला थंडी नाही वाजत, पण जिराफला वाजतीये का? खूप घाणेरडा वास आहे इथं, खूप घाणेरडा, मी सांगू शकत नाही. पण आता मला बघायचं आहे ना जिराफ, याच्या आधी बघितलाय, पण बघायचं आहे परत एकदा. म्हणजे हे ना असं मला एक एक निसर्गाची किमयाच वाटते. केवढे उंच असतात, केवढे उंच त्यांची मान आणि केवढा मोठा आकार असतो. आणि मला असं वाटतंय की इथं यांचा मेंटेनन्स पण काही कमी नसणार आहे, कारण थंडी असेल तेव्हा आत ठेवा, मग नंतर बाहेर समरमध्ये. फायनली मला तो गेंड्याचा बोर्ड दिसलेला आहे. बाकी सगळे तर बघितले होते प्राणी, पण गेंडा बघायचा होता. गेंड्याचं कातडं तर जाड असतं ना, पण तरी सुद्धा वातावरणाचा त्रास होत असेल. पण गेंड्याच्या बाहेर आधी इथं दिसतायत मला तपकिरी कलरची डुकरं. हे प्रकरण पहिल्यांदाच बघतीये मी. भारी आहेत छोटे छोटे. चलो आत जाऊया. इथं तर बाहेरूनच वास यायला सुरुवात झाली आहे आणि खूप असा तो तीव्र वास आहे घाणेरडा. जिराफच्या इथं होता तसाच. पण ठीक आहे, गेंडा तरी बघायला मिळाला ना आयुष्यात. केवढा आहे हा पण प्रचंड. पण हा दोन शिंगांचा गेंडा आहे का? मला मला हे वाचल्याचं आठवतंय की आपल्याकडचं अ, आसाममधलं काझीरंगा अभयारण्य एक शिंगी गेंड्यासाठी प्रसिद्ध आहे. तशीच्या तशी वाक्य लक्षात राहतात ना. इथं किती गेंडे आहेत? एक, दोन आणि या साईडला पण आहेत बहुतेक. खूपच मोठं धूड आहे हे, खूप मोठं. सगळं फिरून झालेलं आहे. बिल्वला आलाय चालून चालून कंटाळा. त्याचा काका त्याला घेतोय खांद्यावर. हे दोघं ना फार लाड करतात याचा.
आता ही आमची दोन दिवसाची जी ट्रिप होती ती इथंच संपती आहे आणि छान वाटलेलं आहे. झूसुद्धा मला आवडलेलं आहे. फक्त थोडी अजून झाडं आणि हिरवी हिरवी असती ना तर फार छान वाटलं असतं. सध्या आता स्प्रिंग अजून सुरू नाही आहे, त्यामुळं सगळं थोडं उजाड दिसतंय, पण बरेच प्राणी बघता आलेले आहेत. तुम्हाला कसा काय वाटला आजचा हा आमच्या ट्रिपचा दुसरा दिवस, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओसहित. Bye bye.